हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत किशोरवयीन मुलींना म्हणजे वयात येणाऱ्या मुलींना मासिक पाळीच्या ज्या समस्या असतात त्या समस्या कोणत्या असतात, त्यांना कोणते त्रास होतात, ते त्रास का होतात, त्यासाठी काय केलं पाहिजे, हे सगळं आपण आज आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. मागच्याच आठवड्यामध्ये माझ्याकडे एक आई आली मुलीला घेऊन. मुलगी होती फक्त 10 ते 11 वर्षाची आणि पहिल्यांदाच तिला पिरियड आलेला होता. ती आई खूप घाबरून गेली, तर रडायला लागली ती आई, मॅडम हिचं कसं होईल, हिला काहीच कळत नाही, इतक्या वयात तिला पॅडसुद्धा बदलता येत नाहीत, कसं होणार? अहो म्हटलं, आजकाल हार्मोन्स बदलामुळे बऱ्याच मुलींना 10व्या 11व्या वर्षी पाळी येते आहे, तिलाही सवय होईल, तुम्ही घाबरू नका, फक्त लक्ष द्या. तिला मी आश्वस्त केलं, समजावून सांगितलं, बऱ्याच प्रमाणात तिचं समाधानही झालं आणि तिची कशी काळजी घ्यायची हे सुद्धा मी तिला समजावून सांगितलं. त्यामुळेच मला हा आजच्या या व्हिडिओसाठी हा विषय सुचला. म्हटलं बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो, तर आपण त्याबद्दल माहिती देऊया. बऱ्याच मुलींना, किशोरवयीन मुलींना या मासिक पाळीच्या समस्या येत असतात. कशा असतात त्या? त्यामध्ये जास्त रक्तस्राव होऊ शकतो, खूप हेवी ब्लिडिंग होतं, अनियमित मासिक पाळी असते, म्हणजे कधी लवकर येते कधी उशिरा होते आणि पोटामध्ये दुखतं, अशा कंप्लेंटचा समावेश असतो. आणि ह्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या अनेक कारणांमुळे येऊ शकतात. जसं की हार्मोन्समध्ये बदल, हार्मोन्स इम्बॅलन्स झालं त्यामुळेच असे प्रॉब्लेम्स होतात. काही तणाव असतील मुलींना, असतात मुलींना तणाव, अभ्यासाचा तणाव असतो, त्यामुळे सुद्धा असे प्रॉब्लेम होतात. किंवा काही वैद्यकीय समस्या, त्यामुळे सुद्धा पाळीच्या समस्या होऊ शकतात. आता ह्या समस्या कोणत्या असतात ते बघूया. त्यामध्ये जास्त रक्तस्राव होतो मुलींना पिरियडमध्ये, त्याला म्हणायचं हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग, यालाच मेनोरेजिया असं म्हणतात. आणि जास्त ब्लिडिंग झाल्यामुळे त्या मुलीला अशक्तपणा येऊ शकतो, तिचं हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं, मुळातच तिचा आहार कमी असतो, भाज्या कमी खातात आजकालच्या मुली, फास्ट फूड जंक फूडकडे जास्त भर असतो, त्यामुळे त्यांना लवकर अशक्तपणा येतो. या कारणामुळे तर अजून जास्त अशक्तपणा येतो. मग अशा वेळी हिमोग्लोबिनकडे लक्ष द्यावं लागतं. बऱ्याच मुलींना अनियमित मासिक पाळी होते हार्मोन इम्बॅलन्समुळे. कधी 15 दिवसालाच येईल, तर कधी 2-2 महिने, 3-3 महिने, 6-6 महिने पाळी येत नाही. काही जणींना मासिक पाळीमध्ये पोटात दुखतं, खूप दुखतं अगदी. दर महिन्याला माझ्याकडे अशा काही मुली येतात की पिरियडमध्ये दुखत आहेत की त्यांना दवाखान्यात यावंच लागतं, इतकं त्यांना वेदना होतात पोटामध्ये. तर पोटात दुखतं, पाठीत दुखतं, कंबर दुखते. तर अशा मुलींना योगाभ्यासाने खूप चांगला फरक पडतो. पण त्यांच्याकडे योगाभ्यास करायला वेळ नसतो, शाळा, कॉलेज, ट्युशन, वेळच नसतो त्यांच्याकडे. त्यानंतर मासिक पाळीच्या आधीच्या समस्या, त्याला म्हणतात PMS. यामध्ये काय, मूड बदलणं, थकवा येणं, डोकेदुखी, गळून गेल्यासारखं वाटणं, काहीच करावंसं न वाटणं, कंबर दुखायला लागते, अशी लक्षणं यामध्ये दिसतात. आता मासिक पाळी न येणं, त्याला म्हणतात ॲमिनोरिया. काही मुलींमध्ये एकदाच पाळी येते, मग वर्षभर पाळी येत नाही. मग त्या आईला काळजी लागून राहते की असं का झालं, पण हे सुरुवातीला होत असतं असं. यामध्ये पाळी अनियमित येते, महिन्याच्या महिन्याला पाळी येत नाही. आणि याची कारणं काय आहेत बरं, ह्या पाळीच्या समस्या अशा का होतात? सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन यासारख्या हार्मोन्समध्ये बदल, यालाच म्हणतात हार्मोनल इम्बॅलन्स. तणाव असतील त्या मुलीला, शारीरिक मानसिक काही तणाव असतील, त्यामुळे सुद्धा असे त्रास संभवतात. शिवाय त्या मुलीचं पोषणात्मक कमतरता असते त्या मुलीमध्ये, म्हणजे भाज्या खात नाहीत, फळं खात नाहीत, फास्ट फूड, जंक फूड खातात, वेळी अवेळी खातात, सतत मॅगी करून खातात की ज्यात काहीच पोषणमूल्य नसतात. अशामुळे सुद्धा, पोषणाच्या अभावामुळे सुद्धा असे त्रास होतात. किंवा काहींना गरोदरपणा, गर्भधारणा जर झाली तर मग पिरियड येत नाही, तर ते साहजिकच आहे, पिरियड येत नाही, पण मग ते लक्षात घ्यावं लागतं की कारण काय आहे ते. त्यानंतर इतर वैद्यकीय समस्या, काही थायरॉईडचा आजार असेल, हायपोथायरॉईडचा आजार असेल, PCOS असेल, म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम, त्यामुळे सुद्धा असे आजार होतात. वजन वाढायला लागतं, नंतर वजन कधी कमी होतं, हायपर असेल तर, हायपरथायरॉइडिझम असेल तर वजन कमी होतं, हायपोथायरॉइडिझम असेल तर वजन वाढतं. काही मुलींमध्ये अतिरेकी व्यायामामुळे सुद्धा त्रास होतो, काही अजिबातच व्यायाम करत नाही, काही अति जास्त करतात. आणि डायटिंगचं फॅड खूप असतं अशा मुलींमध्ये, वजन कमी वजन नसतंच पण त्यांना कमी करावं असं वाटतं. काही मुलींमध्ये औषधांच्या दुष्परिणामामुळे सुद्धा असे त्रास होतात. मग यावर उपाय काय आहेत? या समस्या तर आहेत, उपाय काय आहेत? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तणाव कमी करणं. तणाव कमी करण्यासाठी छंद जोपासणं, सतत कामामध्ये व्यग्र राहणं, योगाभ्यास करणं, मेडिटेशन करणं आणि म्युझिक ऐकणं ह्या गोष्टी करू शकतात आणि वॉकिंग करणं. आणि महत्त्वाचं म्हणजे संतुलित आहार घेणं. पौष्टिक आहार हा घेतला पाहिजे, सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत, ड्रायफ्रूट्स खाल्ले पाहिजेत, फळं खाल्ले पाहिजेत आणि योग्य त्या प्रमाणात व्यायाम हा केला पाहिजे आणि तो नियमित केला पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुरेशी झोप, रात्री चांगली 7 ते 8 तास झोप ही झालीच पाहिजे. पण आजकाल मोबाईलच्या वापरामुळे झोप कमी होते आहे, अभ्यासामुळे सुद्धा झोप कमी होते आहे. पण याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर अभ्यास करून झोपही चांगली घेता येते. आणि जर जास्तच समस्या वाढत असतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा, डॉक्टरांकडून काही मेडिसिन लिहून घ्यायचं, ते मेडिसिन व्यवस्थित घ्यायचं आणि डॉक्टरांकडे फॉलोअप ठेवायचं. तर ह्या सगळ्या जर गोष्टी केल्या तर हे हार्मोन इम्बॅलन्स होणार नाही. त्यामुळे तुमच्या खाण्याकडे लक्ष द्या, नियमित योगाभ्यास करा, प्राणायाम करा आणि मन शांत ठेवा. एवढं सगळं केलं तर मुलींमध्ये ह्या पाळीच्या समस्यांचं निराकरण आपल्याला करता येणं शक्य आहे.
धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.